Hello guys, good morning, welcome to my new vlog. तर आज आहे दहीहंडीचा कार्यक्रम आरतीच्या शाळेमध्ये. काल जन्माष्टमी होती, तर आज दहीहंडीचा कार्यक्रम आज आरतीच्या शाळेमध्ये साजरा करणार आहेत आणि त्याचबरोबर डान्स पण घेतले आहेत. तर आरती काय काल शाळेमध्ये गेली नव्हती म्हणून तिने डान्समध्ये पार्टिसिपेट घेतला नाही. आज आरतीच्या मैत्रिणी आल्या आहेत आणि त्यांनी सांगितलं की काल डान्सची प्रॅक्टिस घेतली. जे पण मुली काल शाळेमध्ये आल्या नव्हत्या, मुली मुलं, तर त्यांनी नवे ड्रेस घालून साड्या नेसून आज जाणार आहेत. तर आरती पण आता रेडी होत आहे, तुम्हाला दाखवते. तिच्या मैत्रिणी पण आल्या आहेत. आरती, केसाची हेअरस्टाईल पाडून देऊ का? पाडायची का सांग, मी पाडून देते. तर आरती दररोज ज्या टायमाला शाळेमध्ये जाते, तर आज दररोजच्यापेक्षा उशीरच होते आरतीला. तर आरती दररोज 9:30 वाजता शाळेत जाते आणि 9:30 वाजायला आता फक्त 5 मिनटं बाकी आहेत. आणि आरतीच्या शाळेमध्ये दहीहंडीचा कार्यक्रम आहे, अजून डान्स पण आहेत तिच्या शाळेमध्ये. आणि आरतीला हे आत्ता कळालं की तिच्या शाळेमध्ये आज दहीहंडीचा कार्यक्रम आहे, अजून डान्स आहेत. तिला जर माहीत झालं असलं तर ती कालपासूनच तयारीला लागली असती, मात्र आता कळाल्यामुळे ती मग आता तयारीला लागली. तिने नवे कपडे घातले आहेत बघा. आणि आज आरतीच्या शाळेमध्ये जरी उशीर झाला जायला तरी काय आज त्यांचे शिक्षक त्यांना पनिशमेंट करणार नाहीत, म्हणून मी आरतीला म्हणलं की तुझी एक क्यूटसी हेअरस्टाईल पाडून देते. मम्मी जमली?
ही आहे बाळूची ओळखी.
आता पटपट पाडली आरती, हा घाई करायली म्हणून, नाही तर छान पाडत होतो.
माय
तरी पडली छान. नाही, राहू दे. बघ, खाली बस तू, उठू नको.
बरे माय.
हो, कर पटकन, टाइम झाला आता शाळेचा. तर आरती आणि आरतीच्या सगळ्या मैत्रिणी पण रेडी झाल्या आहेत. आता एक एक करून सगळ्याच नाव सांगा तुम्ही.
Akshara Avilash Shinde, Sanskriti Santosh Shinde, Sanika Pandurang Shinde, Aarti Venkatesh.
तुला तो माहित आहे. <laughs> कोणता डान्स घेतला तुम्ही? किती जणी आहेत?
वर्गातले सगळ्या जणी.
आरतीला सोडून आमच्या आहे की काल आरती शाळेत आली नव्हती म्हणून घेऊ शकली नाही. पुढच्या बारला आता छान दिसायला सगळ्या. चल बाय.
तर गाईज, आता आरती आणि तिच्या मैत्रिणी ते गेले आहेत शाळेत. मम्मीनं आता सगळे डबे वाळू घातले आहेत बघा. तर इकडं काचाच्या भरण्या वाळू घातल्यात आणि इकडं प्लास्टिकचे डबे आणि याच्यामध्ये पण डाळ, अजून हरभरे, पोहे वाळू घातलेत उन्हाला आणि डब्याचे झाकणं पण वाळू घातलेत. आज खूप कडक ऊन तपायलं. आज एका रॅकमधले डबे धुवून वाळू घातलेत आणि त्याच्यामधलं जे सामान आहे म्हणजे हरभरे ते पण काढून वाळू घातलं आहे आणि उद्या मग दुसऱ्या रॅकमधले डबे काढून त्याच्यामधलं सामान काढून वाळू घालायचं. तर आता मी पण खाली जाते आणि बन्नी काय करायली ते दाखवते तुम्हाला. बघा, इथं बन्नी किती मस्त झोपली. <laughs> उठली, उठली, उठली. झोपली नव्हती, चतीच होती, डोळे उघडेच आहेत. झोपी जाय ना बनी, झोप.
A few moments later.
Guys, आता मी आमच्या वरच्या घरामध्ये आले आहे आणि आरती पण आली बघा शाळेतून. डान्स झाली की नाही शाळेमध्ये?
झाले.
कोणता घेतला का तुमच्या वर्गातल्या मुलीनं?
राधे राधे राधे.
बरं, तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, कारण की गाईज, तुम्ही व्हिडिओ तर बघायला मात्र चॅनलला सबस्क्राईब करणं गेले. तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जे खालचं जे सबस्क्राईब नावाचं बटन आहे तर त्याच्या पलीकडच्या घंटीला प्रेस करून ऑलवर नक्की दाबा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.